धनंजय मुंडे समर्थकांनी जितेंद्र आव्हाडच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. सदर तक्रार आज रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता दिली आहे. या संदर्भात ते म्हणाले की अजित पवार गटाकडून ही तक्रार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात ही तक्रार केली असून जितेंद्र आव्हाड यांनी काल बीडमध्ये झालेल्या मूक मोर्चामध्ये जी रसद पुरवली असा देखील आरोप मुंडे समर्थकांनी केला आहे. तसेच ते पुढे बोलताना म्हणाले की बीड जिल्ह्यात बाहेरचा व्यक्ती येऊन मोर्चाला पैसे वाटतो असा देखील आरोप त्यांनी केला आहे. त्याला सहकारी बीडचा आमदार देखील असल्याचं त्यांनी म्हटलं. तसेच या दोघांनी मिळून धनंजय मुंडे यांना विनाकारण टार्गेट केल्याचा देखील आरोप त्यांनी केला आणि मोर्चाचा संबंध होता आरोपींना तात्काळ अटक करा हा मोर्चाचा मुख्य उद्देश होता, मात्र त्या मोर्चाचा संबंध धनंजय मुंडे यांच्याशी विनाकारण लावला म्हणून जितेंद्र आव्हाड यांच्याविरोधात धनंजय मुंडे समर्थक नाईकवाडे यांच्यासह अनेकांनी शिवाजीनगर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी तक्रार दिली आहे.
कालची घडलेली घटनेमध्ये त्या घटनेला, त्या मोर्चासाठी जो पैसा वापरला गेला तो ठरवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, आमदार जितेंद्र, मुंबईतून आलेले आमदार, जे बीड जिल्ह्यात बाहेरच्या जिल्ह्यातला माणूस येऊन पैसे लावतो मोर्चासाठी, बीडचा आमदार त्याच्यामध्ये सामील आहे. या दोघांनी मिळून हे षडयंत्र रचलं, दाखवला हा बा सर्वपक्षीय मोर्चा, पण हा मोर्चा सर्वपक्षीय नव्हता. हा मोर्चाला स्वरूप दिल्या गेलं, पण हे सगळं खेळ केला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने. आज आता आम्ही आजही सांगतो, कालही सांगतो, ही झालेली हत्या ही क्रूर आहे. तो आमचा भाऊ आहे. हा हा जातीवादातून घडलेली घटना नाही आहे. आणि त्या उपरांतही तुम्ही मोर्चा करता. मोर्चाचा विषय काय होता? आरोपी पकडण्याचा, आरोपी अटक करा. आणि विषय काय मांडला काढला की धनंजय मुंडे साहेबांवर गेला. त्या हत्याकांडाशी धनंजय मुंडे साहेबांचा कुठेही संबंध नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलंय, पूर्ण चौकशी होईल, चौकशी अंती जे निर्णय होईल आणि जो फाशी द्या. मी आम्ही तर आज म्हणतोय त्यांना पकडा, चौकशी न करता डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर फाशी द्या. त्या जनतेला, ही जनता जेवढी लाखो पंचवीस लाख जनता त्याला ठराव देईल, त्याला त्यात सगळे आम्ही सहमत आहोत.